नमस्कार मंडळी, तर वाळवणाच्या पदार्थामध्ये बरेचसे असे पदार्थ आहेत जे आपण उपवासासाठी बनवत असतो. तर त्यामध्ये सर्वांचा आवडीचा पदार्थ तो म्हणजे sabudana batata chakali. तर आज आपण जराही sabudana न शिजवता मस्त अशी खुसखुशीत आणि कुरकुरीत sabudana batata chakali कशी banwaychi हे बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. तर आज आपण अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये sabudana batata chakali बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो sabudana घेतलेला आहे. sabudana आधी स्वच्छ निवडून घ्यायचा आहे, त्यानंतर दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. साबुदाण्यामधलं पांढरं पाणी निघेल तोपर्यंत आपल्याला हा स्वच्छ धुवून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला हा भिजत घालायचा आहे. त्यासाठी साबुदाण्यावरती आपल्याला एक इंच एवढं पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि रात्रभर झाकण ठेवून आपल्याला हा sabudana असाच भिजत ठेवायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकाल इथे आपला sabudana जो आहे छान असा भिजलेला आहे. अगदी आपण साबुदाण्याची उसळ बनवण्यासाठी जसा sabudana भिजवतो तसाच आपल्याला इथं भिजत घालायचा आहे. तर इथे बघू शकाल एकदम मऊसूद असा आपला sabudana भिजलेला आहे. त्यानंतर अर्धा किलोच्या प्रमाणात आपण sabudana batata chakali करतोय. तर अर्धा किलो साबुदाण्यासाठी इथे मी एक किलो बटाटे घेतलेले आहेत. बटाटे आधी छान स्वच्छ धुवून घेतले, त्यानंतर हे उकडून घेतलेले आहेत आणि त्यावरची जी साल आहे ती काढून घेतली आहे. आता बटाटे जेव्हा आपण उकडून घेतो त्यामध्ये थोडासा हा ओलसरपणा असतो, तर तो जाण्यासाठी बटाटे आपल्याला थोडेसे अर्धा तासासाठी तरी साईडनं ठेवून द्यायचे आहे, नाहीतर आपलं चकलीचं जे बॅटर आहे हे पातळसर होईल. तर इथे आपला sabudana जो आहे हा छान असा भिजलेला आहे. हवं तर तुम्ही असा डायरेक्ट पण चकलीसाठी वापरू शकता, पण आपण हा sabudana आता थोडासा हा मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. जास्त पातळ आपल्याला करायचं नाहीये, जास्त बारीक पेस्ट अशी करायची नाहीये, फक्त थोडंसं जाडसर काही सेकंदच आपल्याला हा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे काय होईल तर आपल्या चकलीच्या मिश्रणाला छान असं बाइंडिंग येईल, शिवाय आपला टाईमसुद्धा वाचेल आणि मेहनतसुद्धा. तर थोडं थोडं करत आपल्याला हा मिक्सरमध्ये घालून घ्यायचा आहे आणि काही सेकंदच थोडंसं असं जाडसर फिरवून घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकाल या पद्धतीने आपल्याला मिक्सरला हे फिरवून घ्यायचं आहे. काही साबुदाणे आपल्याला त्यामध्ये अख्खेच ठेवायचे आहे आणि थोडंसंच आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. आणि अशाच पद्धतीने आता आपण सगळा sabudana हा मिक्सरला फिरवून घेऊ. तर इथे सर्व sabudana मी मिक्सरला छान थोडासा जाडसर असा फिरवून घेतला आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपण जे आलू उकडून घेतले होते ते डायरेक्ट आता आपल्याला यावरती असे किसून घ्यायचे आहेत. हवं तर तुम्ही मॅश करून देखील घेऊ शकता, पण असे डायरेक्ट किसणीने यावरती किसून घेतले तर, तर ते साबुदाण्यामध्ये पटकन एकजीव होतात आणि शिवाय आपल्या चकलीला सुद्धा छान असं बाइंडिंग होतं आणि आपली chakali छान अशी तयार होते. तर अशाच पद्धतीने सगळे बटाटे जे आहेत आपण साबुदाण्यावरती किसून घेऊ. इथं सगळे बटाटे मी छान असे किसून घेतले आहेत. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला दोन चमचे मिरची पावडर घालायची आहे किंवा तुम्ही उपवासाला खात नसाल तर नाही घातलं तरी देखील चालणार आहे. सोबतच चवीपुरतं मीठ घालायचं आहे. इथे मी दोन चमचे मीठ घालून घेतलं आहे. त्यानंतर तुमच्याकडे उपवासाला जिरं चालत असेल तर तुम्ही जिरं घातलं तरी देखील चालणार आहे. यामध्ये मग दोन चमचे जिरं घालून घ्यायचं. आम्ही उपवासाला खात नाही म्हणून मी नाही घातलं. त्यानंतर हे सगळं मिश्रण आपल्याला छान एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आपण sabudana मिक्सरला फिरवून घेतला होता, त्यामुळे आता आपल्याला इथं जास्त मेहनत लागणार नाहीये. अगदी एक दोन मिनिटातच हे आपलं मिश्रण छान एकजीव होणार आहे. तर इथे छान हे मिक्स करून घेऊ.
तर इथे आपलं sabudana batata चकलीचं जे मिश्रण आहे हे तयार झालेलं आहे. आता आपण चकल्या बनवू. तर त्यासाठी इथे मी साचा घेतला आहे आणि त्यामध्ये चकलीचं जे चकती आहे मी ते टाकून घेतली आहे. आता आपल्याला sabudana batata चकलीचं जे मिश्रण आहे थोडं थोडं साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. साच्याला तेल वगैरे लावायची अजिबात गरज नाही आहे. सगळं मिश्रण यामध्ये छान असं भरून घ्यायचं आणि तुम्हाला हव्या त्या साईजच्या लहान किंवा मोठ्या अशा चकल्या पाडून घ्यायच्या. तर इथे सगळ्या चकल्या आता आपण छान अशा बनवून घेऊ. तर इथे सगळ्या चकल्या मी आता बनवून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ह्या दोन दिवस छान अशा उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहेत. छान कडकडीत उन्हामध्ये आपल्याला दोन दिवस वाळवून घ्यायच्या आहेत. आता दोन दिवसानंतर तुम्ही बघू शकाल आपल्या चकल्या ज्या आहेत छान अशा वाळून तयार झालेल्या आहेत. अगदी छान अशा मस्त अशा कडक उन्हामध्ये आपण वाळवून घेतलेल्या आहेत. आता आपली chakali ही छान वाळलेली आहे. कसं ओळखायचं तर चकलीला छान एक वेळा असं तोडून बघायचं, ती लगेच तुटली म्हणजे समजून जायचं आपल्या चकल्या ज्या आहेत छान अशा वाळलेल्या आहेत. आणि आता आपण ह्या वर्षभरासाठी डब्यामध्ये भरून ठेवू शकतो. आता आपण चकल्या थोड्याशा तळून बघू. तर तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती chakali आपल्याला छान ही तळून घ्यायची आहे. तर इथे मस्त अशी खुसखुशीत आणि कुरकुरीत आपली sabudana बटाट्याची chakali बनवून तयार आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.